Leather world genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राजक्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक 9284146554.
महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडी यांच्यामध्ये जागा वाटपामध्ये एकमत होऊ शकलं नाही, त्यामुळे बाळासाहेब आंबेडकर यांनी उमेदवारांच्या नावाची घोषणा केली आहे. Yavatmal वाशिम लोकसभा मतदारसंघामध्ये शेतकरी पुत्र असलेले सुभाष पवार यांना उमेदवारी दिली आहे. दिग्गज उमेदवार उभे असताना मतदार निश्चित आपल्याला मतं देतील असा विश्वास यावेळी त्यांनी व्यक्त केला. वेळेवर वंचितकडनं उमेदवारी जाहीर झाल्यानं सुभाष पवार यांना मतदारसंघ पिंजून काढताना तारेवरची कसरत करावी लागणार आहे.
मला बहुजन विकास आघाडीकडून तिकीट मिळालेले आहे लोकसभेसाठी Yavatmal वाशिममधून आणि मी एक सर्व शेतकऱ्यांसाठी, शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठीच करणार आहे. सर्व शेतकऱ्याच्या समस्या सोडवण्यासाठी प्राधान्य देणार आहे. मागील आपण पाहतो ना, 10-15 वर्षात काही अशी डेव्हलपमेंट आहे Yavatmal जिल्ह्यात झालेली नाही. कुठे इरिगेशन वाढलेलं नाही आणि काहीच असं शेतकऱ्यांना काही फायदा होईल असं काही झालेलं नाही प्रकार. इथे सर्व निष्क्रिय कार्यक्रम आहे. जर मी निवडून आलो बहुजन वंचित आघाडीकडून असं म्हणून खासदारकी मिळाली मला, तर मी शेतकऱ्याचे प्रश्न सॉल्व्ह करेल, इथले सुशिक्षित बेरोजगारांचे प्रश्न सॉल्व्ह करेल सर्व. आज जे तरुण पिढींना त्रास होतो आहे, नोकऱ्या नाही आहे त्यांना, त्यांची फसवणूक होते आहे, त्यांच्याकडून हजार हजार रुपये फी वसूल केल्या जात आहे, हे सर्व चुकीचंच काम चाललेलं आहे पूर्ण आपल्या भारतामध्ये म्हणा किंवा MAHARASHTRA मध्ये म्हणा. तर ह्या सर्वांना न्याय मिळवून देण्याचं काम मी करेन. काय ते बलाढ्य असतील तेव्हा मला असं काही वाटत नाही बलाढ्य आहे वगैरे. आता कसं हे तर आता उमेदवारी आहे, इलेक्शन आहे, लोकशाही आहे, हे सर्व चालणारच आहे. जनता विचार करेल. मी एक शेतकरी कुटुंबातून आहे, छोट्या कुटुंबातून आहे, गरीब परिस्थितीतून वर आलेलो माणूस आहे मी. मला नक्कीच न्याय मिळेल असं वाटते मला जनतेकडून.